तिरनकर यांनी केले उत्तर प्रदेश मध्ये रक्तदान. यवतमाळची महिला चमकली उत्तर प्रदेशमध्ये. उत्तर प्रदेशमधील सोनभद्र जिल्ह्यातील दुधीनगर येथील प्रगती फाउंडेशनचे अध्यक्ष विकास अग्रहरी कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सोनभद्रचे खासदार माननीय भूपेश चौबे हे उपस्थित होते. विशेष अतिथी म्हणून SC/ST आयोगाचे उपाध्यक्ष शर्मन गौड आणि कमलेश मोहन हे उपस्थित होते. या कार्यक्रमाला एकूण 18 प्रदेशचे पश्चिम बंगाल, झारखंड, मध्य प्रदेश, उडीसा, महाराष्ट्र, पंजाब, बिहार, तेलंगणा, उत्तर प्रदेश, गुजरात आणि पडोसी देश नेपाळ इत्यादी रक्तसेवक आणि रक्तसेविका हजर होते. सकाळी रक्तदान जागृत करण्यासाठी सकाळी रॅली काढण्यात आली, कारण दुधीनगर हा आदिवासी इलाका आहे आणि येथे रक्तदान कोणी करत नाही. लोकांमध्ये रक्तदान करण्याची जागरूकता निर्माण झाली पाहिजे. या संदर्भात सकाळी रॅली काढण्यात आली. रक्तदान हे महादान असून लोकांनी रक्तदान करायला पाहिजे असे स्लोगन देत रॅली काढली. त्यानंतर प्रत्येक प्रदेशातल्या लोकांनी रक्तदान केले. त्यानंतर त्यांना मेडल, मोमेंटो आणि सर्टिफिकेट देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. यवतमाळ 24 ताससाठी विशाल मासुरकर, उत्तर प्रदेश.